नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के वाढवा सध्याच्या कंडिशनला चहापत्तीचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के वाढवा चहापत्तीचा वापर. मग हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आपण चहापत्तीचा वापर वाढवला तर यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या गावरान कोंबडीला कोणकोणते फायदे होणार आणि मग हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून या चहापत्तीचा वापर का वाढवायचा, किती वाढवायचा, कसा वाढवायचा आणि खऱ्या अर्थानं लाख मोलाचा सवाल की चहापत्तीमध्ये असं काय असते की ज्याचा वापर हिवाळ्यात खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी जर आपण वाढवला तर याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचे होणार या ठिकाणी अनेक प्रकारचे पोषण, याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचे खूप मोठ्या प्रमाणात होणार फायदा. मग चहापत्तीचा वापर केल्यानं गावरान कुक्कुटपालनामध्ये कोणकोणते फायदे या हिवाळ्यात होऊ शकतात या असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. अहो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला इथं एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के वाढवा चहापत्तीचा वापर. मग हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात चहापत्तीचा वापर का करावा, किती करावा आणि जर हिवाळ्यामध्ये खाद्य म्हणून आपण चहापत्तीचा वापर या ठिकाणी वाढवला तर आपल्या गावरान कोंबड्यांना याचा कशा पद्धतीने होणार फायदा? चला या प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर या ठिकाणी घेऊयात. कुक्कुटपालक बांधवांनो, या प्रश्नाचं मी सविस्तर उत्तर देईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो की आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. पण आता गावरान कुक्कुटपालनात सांगणारा मी आणि माझी टीम, समजावणारा मी आणि माझी टीम आणि शिकवणारा मी आणि माझी टीम म्हणजे आम्ही चालू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग खुला होणार. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही मार्गदर्शन कसं करतो, तर दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आपली ऑनलाईन ट्रेनिंग असते, जिथं मी पहिल्यांदा लेक्चर घेतो. आठ दिवसात वातावरण कसं राहील याबद्दल मार्गदर्शन करून त्या वातावरणात कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर असतात. आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते. आणि तुमचं म्हणणं असेल रविवारचं हे झाले, इतर दिवशी प्रश्न पडले तर उत्तर कोण देणार, यासाठी लखन सर आहे, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान इतर दिवशी कॉल करून प्रश्नांची उत्तर मिळवू शकता. आमचा उद्देश काय की गावरान कुक्कुटपालनात आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या पिल्ले यांचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी व्हावा. एक असा आदर्श शेड असावा की जो कमी भांडवलात कमी जागेत तयार व्हावा, ज्यात जास्तीत जास्त कोंबड्या बसाव्यात आणि या कोंबड्यांचं त्या ठिकाणी उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, अवकाळी पाऊस, गारपीट यापासून संरक्षण व्हावं, जंगली पशुपक्षी व प्राण्यांपासून संरक्षण व्हावं. असा आदर्श शेड कशा पद्धतीनं बनवायचा याबद्दल मार्गदर्शन. आपल्यापाशी असणारी पिल्ले काढणारी मशीन याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्ल्यांची ब्रूडिंग, त्यासोबतच त्यांची वॅक्सिनेशन व त्यांची असणारी फीडिंग याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्या ठिकाणी लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर त्या गावरान कोंबडीवरती जर आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ त्याच्यावरती कोणता उपाय उपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल. त्याबरोबरच आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी कुठं कशी करायची की ज्यामुळे होईल आपला जास्तीत जास्त फायदा याबद्दल मार्गदर्शन. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातं आणि या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन शंभर टक्के आपण या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. अशा परिस्थितीत जर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आत्ताच्या आत्ता त्वरित संपर्क साधा. लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. नंबर टिपून घेतला आठ चार दोन एक आठ दोन सहा दोन सहा दोन eight four two one eight two six two six two. तर या क्रमांकावरती कॉल करायचा, लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करते, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या ठिकाणी तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही जर पाठवेल तर त्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे आहे. एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल. या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग शंभर टक्के होईल या ठिकाणी मोकळा. तर अशा पद्धतीने मित्रांनो खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांची नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता मुख्य विषयाकडे येऊयात की बघा थंबनेलमध्ये बघितलं, टायटलमध्ये बघितलं की हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात चहापत्तीचा वापर वाढवा, त्याच्यामुळे आपल्याला होणार खूप खूप फायदे. पहिल्यांदा चहापत्तीचं, गावरान कोंबडीचं आणि हिवाळ्याचं रिलेशन काय समजावून सांगतो. बघा मित्रांनो, माझं काम काय, मी फार विस्तारानं गोष्टी समजावून सांगतो, त्यामुळे व्हिडिओ चार आठ मिनिटांनं मोठा होतो, पण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं. बघा चहापत्तीचं मूळ काम काय असते, तर चहापत्तीमध्ये काय असते, एक्स्ट्रा प्रकारची एक उष्णता असते, ही एक्स्ट्रा हीट असते. चहापत्तीचा वापर जास्तीत जास्त माणूस म्हणून आपण कधी करतो अहो, ज्या माणसाला बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घेता येऊ शकते. म्हणजे काय की आपल्या शरीराचं तापमान स्थिर राहते सदोतीस डिग्री सेल्सिअसवर, बरोबर आहे. म्हणजे बाहेरच्या वातावरणामध्ये जर काही बदल झाला तर आपल्या शरीरामध्ये समजा बाहेरचं तापमान वाढलं तर शरीरात घाम तयार होतो आणि शरीरात घाम तयार झाला तर ते टेम्परेचर डाऊन करते. बाहेर जर थंडी पडली तर आपल्या शरीराची बाहेरची त्वचा असते ती आपल्या स्वतः रखरखीत बनवून घेते की ज्यामुळे त्या थंडीपासून संरक्षण व्हावं. अहो आपल्या गावरान कोंबडीसाठी अशी कसल्याही प्रकारचं स्ट्रक्चर नसते, कारण गावरान कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी, त्याच्यामुळं बाहेर वातावरणात जो बदल होतो त्याचा प्रतिकूल परिणाम या गावरान कोंबडीवरती होत असतो. म्हणजे ह्याला द्यायचा असेल तर आपण आर्टिफिशियल वातावरण देऊ शकतो, म्हणजे कृत्रिम वातावरण, कृत्रिम गरमी किंवा तिच्या शरीराच्या माध्यमातून गरमी देणं गरजेचं असते, तरच या गावरान कोंबडीचं कडाक्याच्या थंडीपासून या ठिकाणी संरक्षण होऊ शकते.
मग ही गरमी आपल्याला द्यायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागते मित्रांनो की गरमी देणारे पदार्थ शोधावे लागते. त्याच्यामध्ये चहापत्तीचा क्रमांक हा आपण पहिल्या एक दोनमध्ये आपण आहे असं मानू शकतो. ही जी चहापत्ती आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा प्रकारची गरमी असते. या गरमीचा वापर जर केला म्हणजे आपण गावरान कोंबडीला रोज चहापत्तीचा वापर हिवाळ्यामध्ये केला तर आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामधील असणारी उष्णता वाढायला मदत होईल, ज्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये जे असणारं घटणारं तापमान त्याला आपण कव्हर करू शकतो. याच्यामुळे आपली जी गावरान कोंबडी असते तिच्यावरती येणारा आजाराचं प्राबल्य आपण कमी करू शकतो, कारण आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता इथे निर्माण होऊन जातो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही एक्स्ट्रा गरमी काय करत असते की एक्स्ट्रा गरमीमुळे आपल्या गावरान कोंबडीचा आणि गावरान कोंबड्यामध्ये असणारा उष्णता वाढते. त्यामुळे गावरान कोंबडीसोबत गावरान कोंबडा मोठ्या प्रमाणात क्रॉस व्हायला सुरुवात करतो, ज्याच्यामुळे हिवाळ्यात घटलेल्या अंड्याचं उत्पादन वाढायला मदत होते. शिवाय प्रत्येक दिलेला पार्टिकल हा उष्णता असेल तर पचायला मदत होत असते. त्याच्यामुळे आपण जे खाद्य टाकतो त्या खाद्यामधील किती खाद्य हे पोषक म्हणून त्या ठिकाणी वापरले जाते. चहापत्तीचा वापर केल्याने एक्स्ट्रा जी गरमी तयार झाली तर जेवढं खाद्य असते ते खाद्य पचायला मदत होते व या खाद्यामुळे त्या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढायला मदत होत असते. शिवाय ही जी पत्ती असते ती फ्रीमध्ये मिळते कशी ती मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण जर ओव्हरऑल विचार केला तर गावरान कुक्कुटपालनात चहापत्तीचा वापर जर हिवाळ्यात आपण वाढवला तर पहिला फायदा काय होणार, आपला खाद्य खर्च तीस ते चाळीस टक्क्यानं कमी होणार. दुसरा फायदा काय होणार मित्रांनो की या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीचा आजारविरुद्ध लढण्याची क्षमता वाढणार, त्यामुळे आपली गावरान कोंबडी सहजासहजी आजारी पडणार नाही. तिसरा महत्त्वाचा फायदा काय होणार, आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. आणि चौथा महत्त्वाचा फायदा की आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार. यामुळे लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यामध्ये चहापत्तीचा वापर केल्याने आपल्या दोन्ही हातात लाडू असल्यासारखं होईल आणि जास्तीत जास्त लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला जो कमवायचा आहे तो आपण तीव्र गतीने कमावू शकतो. परंतु जोपर्यंत प्रश्न समजणार नाही तोपर्यंत उत्तर अचूक येणार नाही. त्यामुळे प्रश्न हा आहे की गावरान कोंबडीच्या शरीरातील जी असणारी थंडी, जी कडाक्याच्या थंडीमुळे तिच्या शरीरात गेलेली तिला कमी करण्यासाठी उष्णता वाढवावी लागेल, यासाठी चहापत्तीचा वापर करायला पाहिजे आणि चहापत्तीचा वापर केल्याने वरील फायदे होतात. पण मूळ प्रश्न पडतो की मग चहापत्ती आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. चहापत्तीचा वापर चहापत्तीचा वापर करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपण मार्केटमध्ये असणारा चहापत्तीचा पुडा आणला, तो त्या ठिकाणी उकळून त्या कोंबडीला दिलं तर आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल, कारण चहापत्ती फार महाग असते. परंतु जर आपण आपल्या मित्रांसोबत रिलेशन केलं आणि हॉटेल मालक हॉटेल चालक मालक जे मित्र आपले असतील की जे त्या ठिकाणी चहाच्या टपऱ्या चालवतात, तर तिथं जाऊन आपण त्यांच्यापाशी छोट्या छोट्या बकेट्स दिल्या की बाबा तुमच्यापाशी चहापत्ती गाळून गाळून झाल्यानंतर जी चहापत्ती शिल्लक राहील तुम्ही कृपया या ठिकाणी या डब्यात टाकून द्या. मग ते काय करतील, या डब्यामध्ये या बकेट्समध्ये ती चहापत्ती वेस्टेज टाकतील. आपण असे आपले काय दहा पंधरा मित्र आहेत त्यांच्यापासून दिवसभरात जेवढी चहापत्ती वेस्टेज गोळा होती ती एकत्रित करायची आणि एकत्रित केल्यानंतर आपण सकाळी सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान आपल्या गावरान कोंबड्यांना खायला घालायचं. यामुळं काय होईल की एकीकडे खाद्य खर्च कमी होईल तर दुसरीकडे आपल्या कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढायला मदत होईल.
आता याच्यासाठी खर्च किती येतो तर जवळपास शून्य रुपये, कारण आपण एरवी पण मोटरसायकल घेऊन तर ते कलेक्ट करायला फिरणारच ना. तर मग याच्यासोबत जर आपण हा बदल केला तर मला वाटते आपण गावरान कुक्कुटपालनात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता एक प्रश्न या ठिकाणी राहिला की बाबा गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात चहापत्तीचा वापर किती करायचा. बघा, चहापत्ती ही आयुर्वेदिक असल्यामुळे काही एवढा काही विशेष प्रॉब्लेम होत नाही, तुम्ही कमी जास्त वापरली तर. पण माझं काय म्हणणं आहे, जास्तीत जास्त वापरा. जर आपण विचार केला तर तीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम इथपर्यंत प्रति कोंबडी प्रति दिवस या ठिकाणी चहापत्तीचा वापर आपण करू शकतो. तुम्हाला जशी अवेलेबल होती तशी चहापत्तीचा वापर करा. जास्तीत जास्त तुमच्याच्यानं जेवढं शक्य आहे तुम्ही तेवढी चहापत्ती वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे शंभर कोंबड्या असतील तर मी काय म्हणतो की तुम्ही जर समजा या ठिकाणी चार पाच किलोपर्यंत चहापत्ती आणून टाकली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. पण गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात चहापत्तीचा वापर वाढवणं गरजेचं आहे. जर हिवाळ्यात आपण गावरान कुक्कुटपालनात चहापत्तीचा वापर वाढवला तर नंबर एक, आपल्या गावरान कोंबडीच्या खाद्याचा खर्च कमी होईल. दुसरी गोष्ट, आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढेल. तिसरी गोष्ट, गावरान कोंबडीचं वजन वाढेल. चौथी गोष्ट, गावरान कोंबडीचे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीवर सहजासहजी रोग येणार नाही. जर ह्या सर्व असणाऱ्या उपरोक्त गोष्टींचा विचार केला तर मला वाटते गावरान कुक्कुटपालनात या उपायांचा वापर केल्यामुळे म्हणजे चहापत्तीचा वापर केल्याने शंभर टक्के आमूलाग्र बदल हिवाळ्यात होऊन आपल्या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून या हिवाळ्यात आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आपण जे काही उपाय सांगतो ते एकदम फ्री ऑफ कॉस्ट असतात, त्याच्यामुळेच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करतात, तुम्ही माझ्या माहितीला या ठिकाणी अनुसरतात. मग अशा पद्धतीनं काय आता आपली असणारी ही जोडी आता प्रत्यक्षात उतरवायची आहे का आणि गावरान कुक्कुटपालनात खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे का? तर मित्रांनो, अशाच पद्धतीची सूक्ष्म पण याहीपेक्षा सखोल माहिती व मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. लखन सर मग आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही फुलफिल केली तर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो आठ चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपल्याला कोणीच वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात चहापत्तीचा वापर शंभर टक्के आपण वाढवायला पाहिजे. हा वापर का वाढवावा, किती वाढवावा, कसा वाढवावा, वापरल्याने कोणकोणते फायदे होऊ शकतात याबद्दल दिलेली सखोल माहिती आपणास आज कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काही समस्या असतील तर तुम्ही पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून आले नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.